गेली कित्येक वर्ष रखडलेला मुंबई गोवा महामार्ग अद्यापही खडतर अवस्थेत आहे. मुंबई महामार्गावर अनेक भागात फ्लायओव्हर पुलांची कामे सुरू आहेत. यामुळे ऐन पावसाळ्यात आता आगामी काळामध्ये येऊन ठेपणाऱ्या गणपती उत्सवामध्ये अनेक पुलांची कामं पूर्ण करण्याच्या तयारीत अनेक कंपन्या आता पुढाकार घेताना दिसत आहेत. मुंबई गोवा महामार्गावरील पुई येथील मे Kalyan toll infrastructure private limited या कंपनीने राष्ट्रीय महामार्गाकडे या पुलाच्या कामाचे गर्डर बसविण्याकरिता चक्क महामार्ग बंद ठेवण्याचा अर्ज केलाय. त्यामुळे वाहतुकी त्या त्या तारखेनुसार बंद राहणार आहे. आता हे गर्डर बसविताना मुंबई महामार्गावर पुढील वेळापत्रकानुसार महामार्ग बंद राहणार आहे. दिनांक 11 जुलै ते 13 जुलै सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग बंद राहणार आहे.
मुंबई महामार्गावरील कोलाडजवळील पुई ह्या गावाजवळ पुलाचे काम चालू आहे. हे पुलाचे काम पूर्ण करण्यासाठी 5 गर्डरचा वापर करण्यात आलेला आहे आणि ह्या 5 गर्डर बसविण्यासाठी 2 क्रेनचा वापर करण्यात आलेला आहे आणि प्रत्येक गर्डर बसविण्यासाठी आम्हाला दिनांक 11 जुलै ह्या दिवशी सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते 4 ह्या 2-2 तासाचा अवधी लागणार आहे. तसेच 12 तारखेला पण सकाळी 6 ते 8 आणि दुपारी 2 ते 4 अशा 2-2 तासाचा अवधी लागणार आहे आणि 13 तारखेला पण सकाळी 6 ते 8 ह्या 2 तासाचा अवधी लागणार आहे. आणि हे काम करीत असताना वाहतुकीला पर्यायी मार्ग आम्ही वाकण ते रोहा ते माणगाव ह्या मार्गाने वळवण्यात आलेली आहे आणि दुसरा मार्ग वाकण पाली ते माणगाव ह्या मार्गाने काही वाहनं जातील. तरी हे काम पूर्ण करण्यासाठी वाहतूकदारांनी आणि जनतेने आम्हाला सहकार्य करावे ही विनंती आहे.